हॅलो गाईज, आता मी चाललेलो आहे. अ, थोडंसं फ्रेश वगैरे झालो आहे. नाहीच झालो आहे, झोपेतच आहे मी अजून. आणि आता ही आहे लावणी. सो इथे लावणी करतात. आता मी चाललो आहे जंगलामध्ये. तर छोटासा आमच्याकडे रिव्हर आहे, एक झरा आहे, धबधबा आहे, ते चाललो आहे. तुम्हाला दाखवतो. आता वाजले आहे संध्याकाळचे साडेसहा. जंगल तर खूप आहे, तुम्ही बघू शकता. एवढं जंगल आहे मागे. या जंगलामध्ये जायचं आता एकट्याला. सो थोडी भीती वाटते. भीती भीती तर वाटणार, टायगर वाघ वगैरे असणार, वाघ असणार भाई जोरात कचकन मला खाणार. मग काय भियायला तर वाटणारच ना. जरा दोन मिनटं थांबा जरा. या जंगलामध्ये आमच्या गावाकडची माणसं पाणी. आणि आता कसं आहे माहिती आहे का, अं, आता चाललं आता चाललो मी जंगलात. हे जंगल तर एवढं खूप आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. अं, तुम्ही बघू शकता की जंगल is so big tree and is road you know. हा आहे आमच्या गावातील जंगलात जाणारा रस्ता. असा आहे रस्ता, तर तुम्ही बघू शकता हे रस्ता जंगलात जाणारा. सो तुम्हाला आता कसं वाटतंय तुम्ही सांगू शकाल, कारण हे जंगल आहे एवढं खतरनाक की याच्यामध्ये टायगरसुद्धा असतात. आता मी तर एवढ्या लांब एकटाच आलेलो आहे. मागे पण जंगल आहे, पुढे पण जंगल आहे. ही तर वाटच आहे, रस्ता आहे यायचा. अ, तुम्हाला आता आवाज येत असेल पाण्याचा, तर आपण आता पाणी बघायलाच चाललो आहे. हे समोर आहे टॉवर. सो खूप लांब आहे. आम्हाला ती त्या टॉवरमधून समोर जे दिसतंय तुम्हाला टॉवर, त्या टो टॉवरमधून आम्हाला नेटवर्क येतं फोनमध्ये. ॲक्च्युली हे समोर हायवे रोड आहे मुंबई गोवा. त्याच्यामुळे तुम्हाला मला पण आता वाटते एकट्याला जायला भीती, तरी पण जाणार आहे हळूहळू, पण परत येणार आहे लगेच, कारण एकट्याला फाटते माझी. काय पाणी तेवढं नाही आहे. तुम्हाला इथूनच दाखवतो, कारण पाणी आता नाही आहे तिथे. झूम कसं व्हायचं कचकन तुम्हाला दाखवतो. पूर्वी आमच्या गावाकडे ना पूर्वी ए एक हे होतं, हा इथे झरा होता. या वाटेने ना आता पाच मिनटं तरी लांब आलो आहे मी घरापासून ना माझ्या. त्याच्यामुळे अ, इथून पहिले इथे तर खूप मोठं पाणी यायचं. खेकडे असतात, तुम्हाला खेकडे अ, दिसलं दाखवेन. हां, सो is खेकडा is going bill. आणि मला आता हे बघ, हे बघ इथं आहे. हे- हा ड- हा चेंबर होता, म्हणजे इत- हा आहे तुम्हाला जो समोर दिसतोय. हे इथं खूप वर्षापासून फक्त एप्रिलपर्यंत या झऱ्यातून पाणी येतं. आता पाऊस कमी लागलाय, त्याच्यामुळे हेच पाणी कमी आहे. ठीक आहे, ज्या ज्यावेळी तो अ, पाणी येईल, अ, पाऊस लागेल, त्यावेळी हे पाणी इथून येतं. ते कोणीतरी फोडलं आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला क्लिअर नाही पा- पाहता येणार.
याच्यातून पाणी येतं. हे खाली आहे व्ह्यू. जंगल तर खूप झालं आहे, कारण इकडे आता कोण येतच नाही ना. सगळे आमच्या गावाचे मंडळी आहेत ते सगळे मुंबईला गेले आणि मुंबईला गेल्यामुळं ना इकडे कोण येतच नाही, कारण यायला तर कोणाला टाईमच नाही. आता मी आलोय ग मुंबईवरून, सकाळी गेलो होतो बाहेर दिवसभर, पण आता उशीर मी आलो इकडे. त्याच्यामुळे काय तुम्हाला सांग जम कसं, चला जातो मी परत घरी, कारण आता जंगल आहे खूप. वाघ आला खाल्ला मला एकट्याला, करणार काय. इकडं आहे जुनी पुराणी वाट, पण आपल्याला या वाटेने जायचं, कारण इकडे वाट अशी झाली आहे खूप डेंजर जंगल आलेलं आहे. तुम्हाला कसं सांगू आता गावाकडची जंगलातली वाट. व्हिडिओ चालू आहे, मेसेज आले. चला आता मी चाललो घरी परत रिटर्न, कारण मी एकटा होतो, लगेच आलो, जास्त वेळ थांबलो नाही, कारण भीती तर वाटतेच ना भाई जंगलात. साडेसात वाजलेले आहेत आता. कसं आपण तुम्हाला दिसत असेल मागे जंगल किती आहे भाई. जंगलात एकटं जाणं म्हणजे इम्पॉसिबल. आमच्याकडे जंगलाजवळ टायगर रात्रीचे जवळ येतात घराजवळ, कारण ते पण भितात रानामध्ये जंगलामध्ये, आणि ते भितात तर आम्ही भितो, काय करणार. कसा वाटला ब्लॉग छोटासा? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बरोबर, बाय बाय.